आता कोर्टानं जामीन मंजूर केल्याची ही ब्रेकिंग न्यूज आपण सध्या पाहतो आहोत. कोर्टातला वकिलांचा युक्तिवाद संपलेला होता आणि नितेश राणे यांना जामीन मिळेल की त्यांच्या अडचणी वाढतील याबद्दल सातत्यानं चर्चा केली जात होती. मात्र आता हा या संदर्भातला निकाल समोर येताना दिसतोय. नितेश राणे यांना जामीन मिळाल्याची माहिती समोर येते. आत्ताची ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतो आहोत. नितेश राणे यांना जामीन मंजूर झालेला आहे. सरकारी पक्षाच्या वतीनं नितेश राणेंना जामीन दिला जाऊ नये अशी मागणी सातत्यानं केली गेली होती. मात्र कोर्टानं नितेश राणेंना जामीन मंजूर केल्याचं समोर येत आहे. विशाल रेवडेकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या, त्यांच्याकडनं या संदर्भातली अपडेट आपण जाणून घेऊया. विशाल, नितेश राणेंना जामीन मंजूर झालाय, काय अपडेट?
निश्चितपणे ज्या पद्धतीत आपण संपूर्ण आपल्यासोबत संपूर्ण महाराष्ट्र या निर्णयाची वाट पाहत होता की नितेश राणे यांना जेल की बेल, मात्र आज न्यायमूर्ती हांडे सरांच्या समोर हा निकाल जो आहे तो लागलेला आहे. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद होता, हा काल संपला आणि नितेश राणे यांना जामीन मंजूर झालेला आहे. आपण ही काही सर मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी आता नितेश राणे यांचे बंधू निलेश राणे आलेले आहेत आणि संग्राम देसाई जे वकील आहेत निलेश राणे नितेश राणे यांचे सॉरी माफ करा नितेश राणे यांचे वकील जे आहेत यांनी अक्षरशः कोर्टाच्या आवारात गळाभेट घेतलेली आहे असं म्हणावं लागेल.
हम्म हां
त्यांचा एक विजय मिळाला असं त्यांचं एकूण हे संपूर्ण चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय.
हां
नक्कीच आता काही वेळातच ऑर्डर निघेल आणि ऑर्डर निघाल्यानंतर नितेश राणे यांना कुठेतरी हा मोठा दिलासा मिळाला आहे या संपूर्ण केसमधून असं म्हणावं लागेल.
हां बिलकुल.
सर,
विशाल, आज युक्तिवाद जो झाला तो नेमका कोणकोणत्या मुद्द्यांवर झाला? कोर्टानं आता जामीन तर मंजूर केलाय, जामीन देताना कोर्टानं नेमकं काय म्हटलंय त्याबद्दलची काही माहिती समजू शकली आहे का?
एकंदरीत युक्तिवाद होता हा काल संध्याकाळी पावणे पाच व पावणे सहाच्या सुमारास संपलेला होता. कोर्टाने फक्त ताकीद दिलेली होती कोणत्याही जे आरोपींचे वकील असतील किंवा सरकारी वकील असतील यांनी युक्तिवाद आहे हा फक्त सायंकाळी पावणे सहा पर्यंत संपवायचा आहे.
हम्म
निकाल जो आहे तो राखून ठेवला जाईल आणि आता आपण जर बघितलं तर आता हा निकाल जो आहे हा फक्त राखून ठेवलेला निकाल होता, याच्यावर सुनावणी आपलं मत न्यायालय मांडणार होतं आणि हा मत आता दिलेला आहे आणि नितेश राणे यांच्या बाजूने हा कौल लागलेला आहे.
हां हां बर बिलकुल.
त्यामुळे nitesh rane.
नितेश राणेंना हा एक खूप मोठा दिलासा आहे असंच म्हणावं लागेल. विशाल, असेच आमच्या सोबत राहा, पुन्हा एकदा येणार आहे मी आपल्याकडे. आपल्या सोबत सध्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत फोन लाईनवरनं. प्रवीणजी, आपलं स्वागत News eighteen Lokmat. नितेश राणेंना जामीन मंजूर झालाय, आपली पहिली प्रतिक्रिया?
सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं.
हम्म
ज्या पद्धतीनं आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की या प्रकरणामध्ये न्यायालय आम्हाला त्या ठिकाणी न्याय देईल, दिलासा देईल, थोडा उशीर झाला तरी पण आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळाला याचा निश्चित आनंद आहे.
हा. हम्म
आम्हाला दिलासा निश्चितच या ठिकाणी मिळालेला आहे.
हम्म
कारण ज्या पद्धतीनं व्यक्तिगत स्तरावर या सरकारनं नितेश राणेंचा छळवाद मांडत अख्खी पोलीस यंत्रणा, सरकारी यंत्रणा नितेश राणे यांना जेरबंद करण्यासाठी आणि जामीन मिळू नये यासाठी त्या ठिकाणी पूर्णपणे ताकदीनं लावलेली असताना या ठिकाणी नितेश राणे यांना जामीन मिळणं हे आमच्यासाठी नक्कीच सुटकेचा निश्वास आहे.
हम्म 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 हम्म
आम्हाला त्या ठिकाणी दिलासा आणि हिंमत देणारा असा आहे.
हम्म
कारण ज्या पद्धतीनं नितेश राणे यांची धिंड काढत होती, कधी पुण्याला न्या, कधी कोल्हापूरला न्या, गोव्याला न्या, असं कधी झालं नाही आणि त्यांना ते दाखवून द्यायचं होतं या अहंकारी सरकारला, परंतु शेवटी न्यायालयात आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळाला.
हम्म प्रवीणजी, सातत्यानं सरकारी पक्षातर्फे कोर्टात युक्तिवाद करताना नितेश राणेंना जामीन मिळू नये असंच सांगितलं जात होतं. आपल्याला नेमकं या संदर्भात काय वाटतं? या सगळ्याच्या मागे आपण जसं मगाशी म्हणालात की छळवाद एक प्रकारचा सुरू होता असं म्हटलंय आपण, प्रवीणजी, त्याबद्दल नेमकं काय वाटतंय? जाणीवपूर्वक केलं गेलं सगळं असं वाटतं?
नाही, शंभर टक्के आपण पहिल्या दिवसापासून म्हणजे अगदी जी केस बनवली ती सुद्धा माझा स्पष्ट आरोप आहे की सरकारच्या दबावाखाली एस पी आणि स्थानिक पोलीस स्टेशनला दबाव आणत विशिष्ट कलम समाविष्ट करण्याबाबत त्या ठिकाणी सांगितलं गेलं आणि त्याच्यामुळे पहिल्या दिवसापासून दबाव त्या ठिकाणी सरकारचा पोलीस यंत्रणेवर त्या ठिकाणी होता.
हम्म हम्म बर
ज्युडिशियरी त्या ठिकाणी पूर्णपणे ताकदीनं वापरली गेली आणि यांना दाखवून द्यायचं होतं की या सरकारच्या विरोधात बोलाल, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलाल, निवडणुकांमध्ये आमच्या विरोधात उभे राहाल ताकदीनं तर तुम्हाला आम्ही चिरडून टाकू, ठेचून टाकू, अशा प्रकारचा एक संदेश राणेंच्या माध्यमातून, कारण राणे आक्रमकपणे महाराष्ट्रामध्ये काम करतायत, सिंधुदुर्गामध्ये आज त्यांचं वर्चस्व आहे, मग या वर्चस्वाला त्या ठिकाणी ठेचायचं असेल तर राणेंना ठेचा.
हा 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 हा
आणि म्हणून लोकप्रतिनिधी असणारे नितेश राणे यांच्या बाबतीत नियोजनबद्धपणे कट करत गुन्हा दाखल करत त्यांना जामीन मिळू नये अशी व्यवस्था सरकारने लावली होती, हे निश्चित आहे.
बर हा प्रवीणजी, यापुढे पक्ष म्हणून, पक्षाचे नेते म्हणून काय भूमिका आपली असणार आहे? पक्षाची नेमकी काय भूमिका असणार आहे? काय पावलं उचलली जातील?
निश्चितच नितेश राणे आणि राणे परिवाराच्या मागे भारतीय जनता पार्टी हा पक्ष पहिल्या दिवसापासून होता, आजही राहील, उद्याही या ठिकाणी राहील.
हा
आणि शेवटी जेवढं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना छळाल तेवढ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टी प्रतिकार करेल आणि प्रत्येक गोष्टीचा त्या ठिकाणी हिशोब भारतीय जनता पार्टी चुकता केल्याशिवाय राहणार नाही.
हम्म
अशा प्रकारे या छळातना आणि दबावशाहीतना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची, नेत्यांची मानसिकता झाली.
बरं प्रवीणजी, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात, प्रतिक्रिया दिलीत आपली त्याबद्दल. प्रवीण दरेकर होते आपल्यासोबत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते. त्यांनी एक प्रकारे सरकारवर आरोप केलेला आहे, छळवाद नितेश राणेंचा सुरू होता, जाणीवपूर्वक हे सगळं केलं जात होतं असं प्रवीण दरेकर यांचं म्हणणं आहे. आणि आता एक प्रकारचा हा जो दिलासा कोर्टाकडून नितेश राणेंना मिळालेला आहे, त्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये पक्ष म्हणून, नेता म्हणून आम्ही सगळे राणे कुटुंबियांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत, राहू असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. मात्र आताची ही जी अपडेट आपण पाहतो आहोत, संतोष संतोष परब माफ करा हल्ला प्रकरणी नितेश राणे यांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे, त्यांचा जामीन मंजूर झालेला आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये नितेश राणे यांना जामीन मिळणार का की त्यांच्या अडचणी वाढणार याबद्दल चर्चा होती. मात्र नितेश राणे यांना जामीन मंजूर झालाय. जामीन मंजूर झाल्यानंतर आता रुग्णालय परिसरात कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे. ज्ञानेश्वर साळोखे आपले प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहेत सध्या. ज्ञानेश्वर, संतोष परब हल्ला प्रकरणी नितेश राणे यांना जामीन मंजूर झालाय, रुग्णालय परिसरामध्ये कार्यकर्ते जल्लोष करतायत अशी सध्याची स्थिती आहे. ज्ञानेश्वर, काय सांगता येईल त्याबद्दल?
नितेश राणे कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयामध्ये गेल्या तीन दिवसापासून उपचार घेत होते आणि या ठिकाणी अनेक कार्यकर्ते सुद्धा थांबून होते. नेमक्या आज जामीन अर्जावरती सुनावणी होणार होती आणि या सुनावणीकडे सुद्धा या सगळ्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलं होतं.
हां
एका बाजूला नितेश राणेंची प्रकृती आणि दुसऱ्या बाजूला हा निकाल, या याकडे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र आत्ताच नुसताच निकाल हाती आला आणि या निकाल हाती आल्यानंतर या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जल्लोष केला आहे. एकंदरीतच नितेश राणे यांना न्याय मिळाला अशा पद्धतीची भावना या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे आणि त्या या कार्यकर्त्यांनी त्याच अनुषंगाने हा जल्लोष केलेला आहे. कारण जी काही सूडबुद्धानं सरकार नितेश राणे यांना अटक करून त्यांच्यावरती जी कारवाई करत होतं आणि ही सगळी कारवाई सूडबुद्धानंच होती अशा पद्धतीचा आरोप आहे तो वारंवार राणे समर्थकांच्याकडून केला जात होता आणि त्यामुळे आज जामीन मिळणार का नाही याबाबत अनेक शंका उपस्थित केल्या जात होता.
हां
मात्र अखेर हा जामीन मिळालेला आहे. पी ए आणि नितेश राणे या दोघांना सुद्धा जामीन मिळालेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे आणि त्याच अनुषंगाने या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जल्लोष केल्याचं पाहायला मिळतं आणि कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती आता सध्या समाधानाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं.
बरोबर, बिलकुल. ज्ञानेश्वर, आणि दोन ते तीन दिवस नितेश राणे तिथं उपचारासाठी म्हणून होते, कार्यकर्ते देखील त्यांचे काही तिथंच ठाण मांडून होते आणि नितेश राणेंना जामीन मिळणार का की त्या त्यांच्या अडचणी वाढणार याबद्दल सातत्यानं बोललं जात होतं. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जसं आपण म्हणालात की सुटकेचा निश्वास टाकला असेल, ज्ञानेश्वर त्याबद्दल थोडंसं काय सांगाल?
नक्कीच, कारण हे तीन दिवसापासून सगळे कार्यकर्ते या ठिकाणी ठाण मांडून होते. अगदी रात्री सुद्धा हे कार्यकर्ते इथून जात नव्हते, कारण इथं नितेश राणे यांची खबर होत होती आणि त्यामुळे त्यांच्या प्रकृतीकडे सुद्धा या सगळ्यांचं लक्ष लागून होतं.
हम्म
एकूण कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कार्यकर्त्यांना नितेश राणे यांच्यापर्यंत पोहोचू दिलं जात नव्हतं. मात्र ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि ज्यावेळी आज या निकालाची बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली त्यावेळी हे सगळे कार्यकर्ते आहेत ते उत्साही झाल्याचं एकूणच चित्र पाहायला मिळते. कारण गेल्या तीन दिवसापासून ही आहेत ती चिंतेमध्ये होती. आज पण निकालाच्या अगोदरपासून या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक चिंतेचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत होतं आणि त्यामुळे नेमका निकाल काय हाती येणार याबाबत या सगळ्यांचे लक्ष लागून राहिलं होतं.
हम्म
आणि ज्यावेळी निकाल हा हाती आला त्यानंतर मात्र कार्यकर्ते या ठिकाणी उत्साही झाल्याचं पाहायला मिळते. एक प्रकारचं समाधान चेहऱ्यावरती आणि सुटकेचा त्यांनी निश्वास सोडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र आता नितेश राणे यांना मात्र या हॉस्पिटल मधून जे आहे ते लवकर सोडलं जाणार नाही, कारण न्यायालयीन प्रक्रिया आहे ती न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल लागणार आहे, कारण ते न्यायालयीन कोठडीत आहे.
हां
आणि त्यानंतर डॉक्टर सुद्धा या ठिकाणी त्यांच्यावरती नेमकी उपचाराची काय गरज आहे ते त्याचा आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर जर त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घ्यायचे असतील तर ते सोडलं जाऊ शकते त्यांना.
हां
मात्र त्यासाठी जी न्यायालयीन प्रक्रिया आहे ती न्यायालयीन प्रक्रिया मात्र पूर्ण करावी लागणार आहे.
ज्ञानेश्वर, ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत किती वेळ लागू शकेल साधारणतः आणि काय नेमके त्याबद्दलचे संकेत आता मिळत आहेत, ही कशी पुढची प्रक्रिया सगळी पार पडणार आहे त्याबद्दल काय सांगा?
नितेश राणे हे सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत आणि त्यांची ही कोठडी अठरा तारखेपर्यंतची होती. मात्र आता न्यायालयाने त्यांच्यासह त्यांच्या स्वीय सहाय्यकाला सुद्धा जामीन मंजूर केले आहे आणि त्यामुळे न्यायालयाचा आदेश आहे तो वकील घेतील आणि त्यानंतर ते एम सी आर मध्ये जे न्यायालयीन कोठडीमध्ये जिथे होते त्यांना ठेवण्यात आलं होतं त्या त्या ठिकाणी हा आदेश आहे तो दिला जाईल आणि त्यानंतर इथं म्हणजे ज्या सरकारी रुग्णालयामध्ये नितेश राणे सध्या उपचार घेत आहेत त्यांना ईमेल थ्रू ही बातमी आहे ती कळवली जाईल आणि त्यानंतर इकडचा बंदोबस्त सुद्धा आहे तो रिलीज इथले स्थानिक जे कोल्हापूरचे एस पी ते करू शकतात आणि त्यानंतर नितेश राणेंना पुढची जी आहे ती मुभा मिळू शकते.
हां,
मात्र नितेश राणेंना या न्यायालयीन जामीन मिळाल्यानंतर त्या न्यायालयीन कोठडी जिथं होती तिथून जे उपचारासाठी इथं आले तिथं मात्र जाऊन त्यांना त्या संदर्भातली सही आहे ती करावी लागणार आहे. अशा पद्धतीची ही एकूण पुढची प्रक्रिया आहे. मात्र एकूणच या ठिकाणी आता नितेश राणे यांना जामीन मिळाल्याने त्यांना आता पुढील उपचार जर कुठल्या खाजगी दवाखान्यात घ्यायचे असतील तर त्याचा मात्र आता हा मार्ग या निमित्तानं सुद्धा मोकळा झालेला आहे.
बिलकुल, हां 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 बिलकुल. ज्ञानेश्वर, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. अनिकेत निकम आहेत आपल्यासोबत सध्या, कायदेतज्ञ वकील, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. अनिकेतजी, आपलं स्वागत News eighteen Lokmat मध्ये. नितेश राणेंना आता जामीन मंजूर झालाय. santosh parab halla प्रकरणी त्यांच्या पीएला देखील जामीन मंजूर झालाय. अनेक दिवस आपण पाहिलं कायदेशीर प्रक्रिया या संदर्भातली सुरू होती, प्रकरण हे कोर्ट कोर्टात गेलेलं होतं आणि नितेश राणेंना न्यायालयीन कोठडी देखील सध्या दिली गेली होती. मात्र आता त्यांना जामीन मंजूर झालाय. आपली पहिली प्रतिक्रिया?
कुठलंही कोर्ट एखाद्या आरोपीला जेव्हा जामीन देत असतं तेव्हा त्या प्रकरणात त्या आरोपीच्या विरुद्ध सबळ पुरावा सरकारी पक्ष कोर्टापुढे मांडू शकलं नाही किंवा पुढील कस्टडी त्या आरोपीची आवश्यक नाही अशा स्वरूपाच्या निकषावरती माननीय न्यायालय जामीन देत असतं.
हम्म हां हं हं
या प्रकरणात नितेश राणे यांना जामीन दिल्यानंतर असं दिसून येतंय, अर्थात ती ऑर्डर मी बघितली नाही, परंतु मेरिट्सवरती व त्याचबरोबर पुढील कस्टडीची आवश्यकता नाही, तपासात पुढच्या तपासात पुढील तपासाकरता यांची आणखीन कस्टडीची आवश्यकता नाही अशा स्वरूपाची भूमिका असल्यामुळे कदाचित न्यायालयाने त्या ठिकाणी नितेश राणे यांना जामीन दिला असेल.
हां हं हां अनिकेतजी, आणि सातत्यानं सरकारी पक्षातर्फे युक्तिवादादरम्यान जामीन दिला जाऊ नये अशी मागणी केली जात होती. पोलिसांना आणखी तपास करायचा आहे या अनुषंगानं जामीन दिला जाऊ नये असं म्हटलं गेलं होतं, मात्र अखेर हा जामीन मंजूर झाला आहे. या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेबद्दल नेमकं काय सांगाल आणि ज्या पद्धतीनं बचाव पक्षानं वारंवार युक्तिवाद केला त्या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं?
बघा, प्रत्येक खटल्यात आणि जेव्हा जामिनाचा विषय असतो तेव्हा आरोपीच्या वतीने नेहमी युक्तिवाद केला जातो की जो पुरावा कोर्टापुढे आलेला आहे किंवा जो पुरावा सरकारी पक्षाने कोर्टापुढे मांडलेला आहे तो पुरावा सबळ नसल्यामुळे व त्या पुराव्यात त्रुटी असल्यामुळे त्या आरोपीला संशयाचा फायदा देऊन जामीन दिला पाहिजे अशा स्वरूपाची भूमिका ही घेतली जाते.
हां हां हां
त्याचबरोबर सरकारी पक्षातर्फे असा युक्तिवाद केला जातो की हा पुरावा सबळ आहे, परिस्थितीजन्य पुरावा आहे, कटाचा सहभाग आहे अशा स्वरूपाचा आरोप नितेश राणेंच्या विरोधात केला होता.
हां
परंतु जेव्हा कटाचा सहभाग आहे असा आरोप केला जातो तेव्हा त्या संदर्भातले पुरावे देखील कोर्टापुढे द्यावे लागतात.
बरोबर.
कधी कधी कटाच्या संदर्भात डायरेक्ट एव्हिडन्स मिळू शकत नाही, परंतु परिस्थितीजन्य पुराव्याच्या माध्यमातून तिथे पुराव्यांची साखळी कोर्टापुढे मांडावी लागते.
हां
कदाचित ती कोर्टापुढे जी मांडली असेल ती कोर्टाने ग्राह्य धरली नसेल, अर्थातच यावर अधिक टिप्पणी तो निकाल वाचल्यानंतर करता येईल, परंतु जेव्हा अशा स्वरूपाची परिस्थिती उद्भवते तेव्हा न्यायालय एखाद्या आरोपीला जामीन देत असतं.
हं हां
या प्रकरणात आपण बघितलंय की त्यांनी अटकपूर्व जामिनाचा अर्ज केला, ते थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले, सर्वोच्च न्यायालयाने त्यांना दहा दिवसाचं एक प्रोटेक्शन दिलं, त्यानंतर ते सरेंडर झाले, त्यांची पोलीस कस्टडी झाली, मग न्यायालयीन कस्टडी आणि त्यानंतर जामीन.
हां
आता जामीन दिल्यानंतर ज्या अटी व शर्तींवर जामीन दिला असतो त्याचं पालन करणं देखील तेवढंच आवश्यक असतं.
बरोबर. अनिकेतजी, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि या सगळ्या बाबींवर आपण प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल.